वेळेला तसा विसंवाद होऊ नये याच्याकरता आपण बाळासाहेबांशी भेटून चर्चा करू आणि निश्चित.
निवडणूक चालू आहे, काय आहे? Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
नहीं, मैं प्रभारी नहीं था तब तो नहीं, कितने लोग आए थे पता नहीं.
उसमें कितना कितना फर्क पड़ा अभी?
मतलब फॉर्म कितने आए थे कि जीत कर कितने आए थे?
फॉर्म फॉर्म कितने आए थे लास्ट टाइम?
हाँ, वो तो नहीं अभी बोल सकते.
उस टाइम में कितना फर्क पड़ा अभी क्या है?
बाकी नहीं, अभी तो उल्टा ज्यादा लोग आए ऐसा मैं समझता हूँ.
नहीं, अभी वो हमने नहीं
क्यों तो नए कौम के जितने बच्चे हैं यूथ कांग्रेस के या जो नए जनरेशन के, वो लोग बहुत ज्यादा से ज्यादा है.
सर, स्थानिक पातळीवर अनेक पदाधिकारी भाजपाशी आजही संधान साधून आहेत अशी एक चर्चा आहे.
आमच्याकडे जे लोक आले, ज्यांनी मुलाखती दिल्या, यातले कोणीही भाजपमध्ये जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे. जे गेले, ज्यांनी कुठे जाऊन रात्री भेटत असतील, ते परत आमच्याकडे मुलाखतीला आलेले नाही.
आजच अनेक ठिकाणी म्हणजे प्रभाग 4 मधून 15 जण काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रविष्ट झाले.
आता ज्याला जायचं ते जातील. काँग्रेसमध्ये आतापर्यंत अनेक मोठी मोठी माणसं गेले, पण काँग्रेस संपली नाही. ते स्वतः संपले पण काँग्रेस नाही संपली.
बरं, महाविकास आघाडी म्हणून काही युती किंवा आता पुढे काही आज काही आहे का?
महाविकास आघाडी होईल ना, का नाही होणार? आम्ही स्थानिक पातळीवर त्या नेते मंडळीशी बोलू, त्यांच्या वरिष्ठांशी बोलू आणि त्याच्यानंतर त्याचा निर्णय केला जाईल.
नाही, आपल्या पूर्ण 20 प्रभागाच्या मुलाखत झालेल्या आहेत.
हो.
मग आता ती जागा वाटप कसं होईल बघा.
नाही, कसं आहे, शेवटी महाविकास आघाडी करायची असेल त्यावेळेला आपल्याला त्यांना काही प्रभागाने काही वाट द्यावे लागते.
शिवसेनेच्या राऊत यांनी स्पष्ट सांगितले की आता महाविकास आघाडी राहिली नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं.
कोणी सांगितलं?
राऊत.
कोण?
संजय राउत, संजय
संजय
संजय राऊत.
राउत.
राऊत.
ते मुंबईपुरतं बोलत असतील, अजूनही बाहेर त्यांनी आतापर्यंत तशी भूमिका घेतलेली नाही. त्यांनी फक्त मुंबई, नाशिक आणि ठाणे, कल्याण एवढ्याच पुरतं मर्यादित राज ठाकरेंच्या सेनेसोबत जायचं असं नियोजन केलंय.
स्थानिक पातळीवर इतर पक्षाची चर्चा झाली का?
आमची चर्चा इतर पक्षाच्या वरिष्ठाशी सुरू
इथे लोकलला काय
आहे. शक्यतोवर लोकलला खासदार साहेब बोलताय, पण वरिष्ठाशी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते मंडळी त्यांची बोलणी सुरू आहे.
नाही, अद्याप अद्याप नाही झाले.
सर, मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी सोबत देखील आघाडी झाली होती असं डिक्लेअरही केलं होतं, पण ते नंतर फुटल्याही गेली आणि दोघांचं बी म्हणजे एकमेकांशी संवाद विसंवाद झाला होता. आता परत बाळासाहेब आंबेडकर आणि वरच्या वनवार चालू आहे, काय आहे म्हणजे?
तो या वेळेला तसा विसंवाद होऊ नये याच्याकरता आपण बाळासाहेबांशी भेटून चर्चा करू आणि निश्चितच त्यांचा आदेश खाली कार्यकर्त्याला येईल आणि आपण मग एकत्र येऊ. बस, निश्चितच करूया.
होणार आहे?
ते जर यायला तयार असेल तर आम्ही दोन पावलं पुढे आहोत. ते जर हो म्हणले तर आम्ही त्यांच्यासोबत त्यांना घ्यायला.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.